टेहरे येथे होळी सण उत्साहात साजरा. होळी उत्सव हा फाल्गुन पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी या सणाला होलिका उत्सव असे म्हटले जाते. माघ महिना संपून फाल्गुन महिना लागताच ऋतूंचा राजा म्हणजेच वसंताचे आगमन होते. यामुळे होळीच्या सणाला सर्वत्र हिरवेगार वातावरण असते. सर्व झाडे पाने फुलांनी भरलेले असतात. जणू धरती ही माता हिरव्या रंगाचा शालू पांघरून नटून थटून बसलेली असते की काय असा भास होतो. ठिकठिकाणी देवी देवतांच्या यात्रा उत्सवालाही सुरुवात झाली असते. सर्वत्र आनंदी आनंद पसरला असतो. अशा या आनंदात भर घालण्यासाठी येतो तो होळीचा सण. आपल्या भारतात प्रांत जरी वेगवेगळे असले तरी संस्कृती मात्र एकच जोपासली जाते. प्रत्येक सण प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने व नावाने साजरे केले जातात. होळी या सणाला महाराष्ट्रात शिमगा या नावाने ओळखतात. हा उत्सव वेगळ्या पद्धतीने साजरा करतात, परंतु प्रत्येक ठिकाणी होळी पण होळी सण संध्याकाळी साजरा केला जातो. विशेष होळी हा सण निसर्गातील बदललेली अवस्था सुचविणारा सण आहे. होळी या सणाला थंडीचे दिवस म्हणजे हिवाळा हा ऋतू संपलेला असतो. थंडीने त्रासलेले प्राणी, झाडे, फुले ही जोमात उत्साहात आलेले असतात. झाडांची पाने गळून नवीन पानांनी झाडी भरलेली असतात. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी लाकडे, गौऱ्या, नारळ अशा विविध गोष्टी एकत्र जमा करून आपल्या पूर्वजापासून चालत आलेली परंपरा जोपासली जाते. अशाच पद्धतीने आपापल्या कुटुंबांच्या सोबत व गावातील वार्डातील सर्व नागरिक एकत्रित येऊन आपली संस्कृती व रीतिरिवाजानुसार मालेगाव जवळील टेहरे गावात छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळील वार्ड क्रमांक एक मध्ये होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी समाधान पाटील, सौ रोहिणी पाटील तसेच वार्डातील प्रेम पाटील, विश्वास बापू पाटील, मुन्ना पाटील, शीतल पाटील, किरण सूर्यवंशी, वामन सूर्यवंशी, विशाल शेवाळे, संजय शेवाळे, रवींद्र शेवाळे, रत्ना शेवाळे, राहुल अहिरे, प्रेमकुमार मेधने, विवेक शेवाळे यांनी होळी मातेचे पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य व संस्कृती जोपासून आनंदोत्सव साजरा केला. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.